गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेचे अठ्ठावीसावं वर्ष सुरू आहे आणि आज दहावा दिवस समाप्तीचा सुरू आहे. आणि आपल्याला माहिती आहे, गेले दहा दिवस विविध कार्यक्रम करून आपण लोकांना इथे आनंद आणि उत्साह, त्यांच्यातली कला जागृत करण्याचं काम केलं. अनेक कलाकारांनी इथे डान्स केली, गाणी गायली, चित्रकला, मेहंदी स्पर्धा, कुकिंग स्पर्धा, विविध कलेंना आपण इथे संधी दिली. आज संध्याकाळी सहा वाजता लहान मुलांशी संवाद हा कार्यक्रम केला, त्यातून अनेक लहान मुलांचं मनोगत ऐकून घेतलं. आणि या दहा दिवसाच्या कार्यक्रमाची मेजवानी अजूनही महिला म्हणतात दोन चार दिवस वाढवा, पण दहा दिवसाचं ग्राउंड नसतं, कार्यक्रम दहा दिवसाचे सेट असतात. लोकांना आनंद देण्याचं काम आहे. आपण इकडे आलेल्या लोकांना विचारावं की त्यांना काय वाटतं ते सांगतील, पण मी माझा कार्यक्रम सांगणं त्यापेक्षा जनतेला काय वाटतं आणि प्रत्येकाला प्रोत्साहन देण्याचं काम या मंचातून आम्ही करतो आणि करत राहणार आहोत.
मंदाताई जे हा उपक्रम आज कित्येक वर्ष चालवत आहेत, ह्या कार्यक्रमाला खूपच प्रतिसाद चांगला मिळतो आणि त्यांचा जो स्वभाव आहे की सगळ्यामुळे मिळून मिसळून वागण्याचा, त्याच्यामुळे जनतेलाही फार इथे येऊन त्याच्यामध्ये भाग घ्यावा, त्याच्यामध्ये त्या स्पर्धा होतात, त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांना छान प्रतिसाद मिळतो. त्यामुळे असाच कार्यक्रम यापुढेही दरवर्षी चालतच राहील अपेक्षा करूया. या आतापर्यंत त्यांनी महिलांसाठी खूपच कार्यक्रम राबवलेले आहेत आणि यापुढेही त्या राबवतील याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
बाई लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.